नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, माझ्याकडे असा जुना शर्ट पडलेला आहे, त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। एकदम झटपट तयार होणारी आपण एक पिशवी म्हणू शकतात ती बघणार आहोत। तिथं बघा याचे बटन आहेत आतमध्ये, मध्ये बघा असे ठेवायचे, आपण बंद करून घ्यायचे। इथून बघा काखेपासून आपल्याला काय करायचं आहे, हा शर्ट कट करून घ्यायचा आहे। आणि खालच्या साईडने तुम्ही बघू शकता सरळच आहे, म्हणून आपल्याला कट करायची गरज येणार नाही खालती। तुमचं राऊंड वगैरे असेल तर तुम्ही सरळ कट करून घेऊ शकता। तर माप दाखवते मी। हे बटनापासून आपण बघा आठ इंच इकडं आणि आठ इंच इकडं असं करून सोळा इंच बघा असं, हे रुंदीला सोळा इंच आहेत। उंचीला दाखवतो तुम्हाला किती आहेत तो, उंचीला आहेत साडे चौदा इंच। तर आपण कट करून घेऊ। हे बघा हे पट्ट्या कट करून घ्यायच्या। या पद्धतीने आपली बघा कटिंग झालेली आहेत। आता या पट्ट्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत। चला तुम्हाला दाखवते मी नंतर। हे पट्ट्याची रुंदी तुम्हाला बघू शकता किती आहे ती, इथं बघा साडेतीन इंच आहेत। आता हे बघा आपण बाई कट करून घेऊ। इथून बघा सरळ अशी आपल्याला स्ट्रीप काढून घेतले मी। आता हे बटन पट्टे आहेत ना ते आपण कट करून घेऊ आणि जॉईंट देऊन घेऊ बघा याला, या पद्धतीने जॉईंट देऊन घ्यायचे। तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते आता मी। आता बघा सुरू सुरुवातीला आपण काय जो बटनचा जो पार्ट आहेत ना तो घ्यायचा आहे आणि बटनच्या साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ते ओपन नको व्हायला असं, म्हणून बघा कडेकडे आपण एक शिलाई मारून घेऊ व्यवस्थित अशी। तुम्ही तो बघू शकता व्हिडिओमध्ये।
या ठिकाणी अशी आपण शिलाई मारून घेतली आहे। आता दुसरा पार्ट आहे तो बघा याच्यावरती ठेवायचा आहे असा। ज्या फोल्ड बाजू आहेत त्या एका साईडला ठेवायच्या आणि ज्या बघा कट केलेल्या आहेत त्या एका साईडला सरळ शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घेऊ आपण। खूप सोप्या पद्धतीने पिशवी तयार होते आणि अजिबात वेळ वगैरे लागत नाही, दिसायला पण खूप सुंदर आहे। शर्ट जर मोठा असेल तर पिशवी पण एकदम मोठी होईल। आता बघा आपण ज्या स्ट्रीप कट केलेल्या आहेत ना ते या पद्धतीने आपण ठेवून घ्यायचे आहेत बघा। आता एक्स्ट्राच आहे, आपण नंतर फोल्ड करून घेऊ ते। बघा खालचा कापड आहे तो सुईचा ठेवायचा आहे आणि ही पट्टी बघा अशी ठेवली उलटी मी, डबल शिलाई मारून घ्यायची आपल्याला या पद्धतीने। सेंटरमध्ये ठेवायची आपण जिथं शिलाई मारलीच नाही अगोदर दाबटीप देऊ त्या ठिकाणी। आणि बघा या पट्ट्या कट केल्या त्या ना, एक्स्ट्राची पट्टी बघा वरच्या साईडने मी फोल्ड करून घेतली आहे। तुम्ही कट करून जरी मोजून कट केली तरी चालेल, पण मी डायरेक्ट फोल्ड केली आहे कारण त्याचे धागे वगैरे काहीच नव्हते त्याला, अगोदरच ऑलरेडी फोल्ड होती या पद्धतीने बघा। बघा इथं आता एक साईड आपली तयार झाली आहेत, दुसरी पण साईड आपल्याला सेम तशीच लावायची आहे पट्टी बघा सेंटरमध्ये जोडून घ्यायची आहे या पद्धतीने। सुई आहे तशीच ठेवायची, फक्त आपल्याला पट्टी फिरून घ्यायची आहे। एक्स्ट्राची पट्टी वरच्या साईडने फोल्ड करायची आणि दुसऱ्या साईडला सुद्धा सेम तशीच जोडून घ्यायची बघा। खूप सोपी पद्धत आहे। हे बघा या पद्धतीने पकडायची आणि जोडून घ्यायची बघा, अजिबात काहीच अवघड नाही आहे आणि इतकी पटकन तयार होते ना, पाच मिनटं पण लागत नाही शिवायला। बघा या पद्धतीने आपली असं तयार झाला आहे। आता आपण स्ट्रीप तयार करून घेऊ। वरच्या साईडला आपली ऑलरेडी फोल्ड असल्यामुळे आपल्याला तिथं वरती शिलाई वगैरे मारायची काहीच गरज आली नाही। आता याचे बघा आपण इथं ही पट्टी आहेत ना अठरा इंचाची होती बघा लांबीला आणि रुंदीला होती पाच इंचाची। तर आपण त्याच्यामधून दोन असे हे कट करून घेतल्या पट्ट्या, थोड्याशा फोल्ड करायच्या। या स्ट्रीप तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त म्हणजे जाड किंवा बारीक ठेवू शकता, तुम्हाला आवडून तशा ठेवायच्या। इथं मी तुम्हाला फक्त अंदाज सांगितला माझा, मी जी घेतलेला आहे तो. बघा डबल शिलाई मारून घ्यायची म्हणजे आपली जी जी स्ट्रीप आहेत ना ती व्यवस्थित तयार होते। दुसरी पण आपण याच पद्धतीने तयार करून घ्यायची। दोन्ही साईडने थोडं थोडं अर्धा अर्धा इंच फोल्ड करायचं, नंतर एकावरती एक ठेवून अशी कडेने शिलाई मारून घ्यायची।
याला सुद्धा बघा आपण कडेने एक शिलाई मारून घ्यायची। या ठिकाणी बघा आपले दोन्ही पण स्ट्रीप तयार झाल्या आहेत सारख्याच। आता आपण बघा इथं काय करायचं आहे, पिशवी अशी ठेवायची आहे आणि इथं साडेसहा सहा इंचावरती बघा मी खुणा करून घेतलेला आहे। दुसऱ्या पण साईडला आपण खुणा करून घेऊ, म्हणजे आपल्याला स्ट्रीप जोडायला व्यवस्थित पडेल। तुम्ही आता या स्ट्रीप बाहेरच्या साईडने सुद्धा लावू शकता, आतच्या साईडने सुद्धा लावू शकता। या ठिकाणी बघा मी बाहेरच्या साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या अशा एक एक इंच या पद्धतीने आणि शिलाई मागं पुढं करून आपल्याला एकदम व्यवस्थित अशा शिवून घ्यायच्या आहेत। म्हणजे आपण काही पण वजनचं सामान वगैरे ठेवलं तर तुटल्या नाही पाहिजे, त्यामुळे एकदम चांगलं शिवून घ्यायच्या मजबूत अशा। तर दुसऱ्या पण साईडने बघा आपण शिवून घेऊ। या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली सुंदर अशी पिशवी तयार झाली आहे। बघा इथं फायनल लुक दिसत आहे। तुम्ही साईडने वाटलंच तर असं थोडंसं पकडून आणि शिलाईसुद्धा मारू शकता। इथं कडेला बघा आपण ज्या स्ट्रीप तयार केल्या ना त्याला असं पकडायचं थोडंसं अर्धा अर्धा इंच आणि चौकोनमध्ये शिलाई मारून घ्यायची। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ छोटासा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी। चला तुम्हाला दुसरा पण व्हिडिओ दाखवते मी, जुन्या शर्टचाच आहे, त्यापासून आपण बघा सुंदर अशी एक बॅग तयार करणार आहोत शर्टापासूनच, बेडशीट वगैरे ठेवण्यासाठी। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया।
जितका मोठा शर्ट असेल तितका चांगला आहे, म्हणजे आपला चौकोन असा व्यवस्थित असा मोठा निघाला पाहिजे आपल्याला। तर या ठिकाणी बघा असं चौकोन निघा ना, या पद्धतीने मी आता कटिंग करून घेणार आहे। या ठिकाणी बघा आपण सतरा ते अठरा इंच अशी उंची आहेत आपल्या या शर्टची। इथून अशी सरळ साईडने बघा रेषा आखून घेत आहे मी।
आता इथं तुम्ही रुंदी पण बघू शकता, एकोणावीस इंच हे आहे तिची रुंदी आहे। आता इथं खालच्या साईडने थोडासा क्रॉस आहे म्हणून आपल्याला सरळ करायचा आहे तिथून। बघा असं व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडने शर्ट कट करून घ्यायचा आहे। हे बघा दोन्ही साईडने मी कट केला आहे। आता खालच्या साईडने सुद्धा बघा इथं थोडासा सेफ आहेत ना शर्टला, तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे। वीस बावीस इंचचा असला आपल्याला तरी चालेल। बघा लांबी रुंदी याची। आता या ठिकाणी बघा मी पाच वरती एक खूण आखून घेतली आहे, तिकून सुद्धा आणि इकून सुद्धा अशी पाच पाच इंचावरती आपल्याला खुणा करून घ्यायचा आहे। फक्त आता हे वरच्या भागाला बघा, वरचा भाग आहे ना पाच इंचावरती आपण निशाण लावले। आता हे फक्त कट करून घ्यायचे आहे आपल्याला सरळ रेषेमध्ये। फक्त वरचीच भाग करायचे कट करायचा आहे, खालचा भाग पकडायचा नाही आहे कटिंगमध्ये। वरचा एक पार्ट आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे। इथं तुम्ही बघू शकता खालचा भाग कट नाही करायचा, फक्त वरचा भाग आपण कट केलेला आहे। आता हे बघा बाईचे जे भाग आहेत ना ते खराब असेल ते कट करून टाकायचे आपल्याला। याच्यातला चांगला पार्ट काढून ना स्ट्रीप तयार करायची आपल्याला याच्या, त्यासाठी सरळ पट्ट्या कट करून घ्या आपण। एक पट्टी आपल्याला वीस इंचाची तयार करायची आहे। एकाला एक जॉईंट करून घेऊ आपण या पट्ट्या सरळ कशा कट करून ना। मग अशा पद्धतीने आपण फोल्ड करून ना रुंदीला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। इथं तीन चार इंचाच्या अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या रुंदीला। लांबीला आपण एक पट्टी वीस इंचाची तयार करायची आहे। हे बघा अशा जॉईंट करायचे एकमेकाला। तर तुम्हाला स्टिचिंग पण दाखवते अगोदर मी।
या ठिकाणी बघा आता आपण स्ट्रीप तयार करून घेऊ। या पट्ट्या सर्वात अगोदर जॉईंट करून घेऊ। या पद्धतीने असे डबल फोल्ड करायचे आपल्याला। खूप सोपी पद्धत आहे, एकदम सावकाशपणे दाखवलं आहे तुम्हाला स्टेप बाय स्टेप आणि खूप छान असे उपयोगाची वस्तू आपली तयार होते। बघा स्ट्रीप तयार झाली आहे, त्याचे दोन भाग करून घेऊ आपण। आता बघा आपण ती पाच इंचापासून कट केलं होतं एक पार्ट बटनाच्या साईडचा, त्याला मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे। ज्याप्रमाणे आपण बघा पिशवीला वगैरे स्ट्रीप जॉईंट करतो ना तसं दोन्ही कोण सारखंच अंतर सोडायचं आणि मध्यभागी स्ट्रीप जॉईंट करून घ्यायचे आहे। आता जो बटनाचा भाग आहे बघा तो एक घ्यायचा आहे आपल्याला अगोदर। याच्या मध्यभागी बघा होता पडलेला तो, ह्याच्यावरती बघा असा उलटा ठेवायचा बटनाचा भाग आहे तो। जसं आपण कट केला ना अगोदर तसंच आपण जोडून घ्यायचा आहे। जिथून आपण कट केला त्याच साईडला जोडायचा आहे आपल्याला। फक्त बंद लावण्यासाठी आपण हा भाग कट केला होता, याच्यावर तुम्ही दाबटीप पण देऊन घेऊ शकता। आता बघा या बटनाच्या भागावरती समोरासमोर अशी या पद्धतीने स्ट्रीप आपल्याला ठेवायची आहे आणि जॉईंट करून घ्यायचा आहे। आणि साईडचा बघा जो पाच इंचाचा भाग होता ना तो आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे याच्यावरती ठेवून ना असा। बघा या पद्धतीने आपला एक असा पीस रेडी झाला आहे तयार। आता याचे बंद व्यवस्थित आतमध्ये ठेवायचे। जो दुसरा भाग आहे तो आपल्याला याच्यावरती ठेवायचा आहे। आता इथं कट केल्यामुळे थोडंसं काय होतं आपलं अर्धा एक एक इंच कापड कमी म्हणजे येतं, जे एक्स्ट्राच आहे बघा दुसऱ्या पार्टचं ते आपण जा कट करून टाकू। बघ उरलेलं कापड आहेत ना मी ते कट करून टाकलं, व्यवस्थित सारखं करून घेतलं दोन्ही पण पार्ट आपले।
आता या ठिकाणी बघा आपण काय करायचं आहे, साईडने आहेत ना बॉक्स कट करून घ्यायचे आहेत। इथं बघा तीन तीन इंचाचे बॉक्स कट करून घ्यायचे आहे। तुमचा शर्ट जर एकदम मोठा असेल तर तुम्ही चार चार इंचाचे घेऊ शकता। इथं बघा मी तीन इंचाचे असे बॉक्स कट करून घेतले आहे। आता हेच कापड आपण चारी पण साईडला ठेवून ना व्यवस्थित असे बॉक्स कट करून घ्यायचे आहे। या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले बॉक्स कट झालेले आहेत। आता आपल्याला काय करायचं आहे, चारी पण साईडने शिलाई मारून घ्यायचे आहेत। तुम्हाला दाखवते बघा, कुठलंही चेन नाही, अस्तर नाही, काहीच लावायची गरज येत नाही आपल्याला। बघा तुम्ही डबल डबल शिलाई मारून घ्यायची याला। आता बघा हे बॉक्स कट केला आहे ना, ते आपण असे व्यवस्थित पकडायचे असे या पद्धतीने, पॉईंटवर पॉईंट आले पाहिजे शिलाईचे आणि शिलाई मारून घ्यायचे आहेत। बघा आता आपल्याला चारी पण बॉक्स याच पद्धतीने रेडी करायचे आहेत। हे बघा असे पॉईंटवर पॉईंट ठेवायचे आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायचे आपल्याला। तर या ठिकाणी बघा आपले शिलाई मारून झाले आहेत। आता तुम्हाला बघा बटन ओपन करायचे इथून या साईडने आणि बॅग पलटी करून घ्यायची। तर याच्यामध्ये तुम्ही बेड ब्लँकेट वगैरे ठेवू शकता, बेडशीट वगैरे ठेवू शकता, साड्या वगैरे सुद्धा याच्यामध्ये ऑर्गनायझर करून ठेवू शकता। ज्या साड्या आपण रोजच्या वापरायच्या नसतील किंवा ज्या चादरी ब्लँकेट वगैरे आहेत ते वापरायचे नसतील ते याच्यामध्ये आपण व्यवस्थित ठेवू शकतो। आता इथं बघा माझ्या वरती गोदाडी वगैरे पडली होती म्हणून एक मोठी गोदाडी मी याच्यामध्ये ठेवली आहे। एक मोठी गोदाडी आणि दोन बेडशीट याच्यामध्ये ठेवून दाखवतो तुम्हाला। आता वरती पडले तर माझ्याकडे तेच मी ठेवून दाखवलं तुम्हाला। तर म्हटलं साड्या वगैरे काढायच्या ऐवजी व्यवस्थित हे करून ना याचे बघा असे बटणं वगैरे लावून घ्यायचे आहे। तिथं आपण चेनचा वापर नाही केला आहे, त्यामुळे बटणंच लावायचे आहे।
बघायला एक रुपयासुद्धा खर्च नाही आला। अगदी बेकार पडलेला आपल्याकडं हा शर्ट होता जुना, त्यापासून आपण हे बघा किती सुंदर अशी बॅग तयार केली आहेत। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी। आणि खूप सोपी पद्धत आहे, फक्त आपल्याला एक एकच कट द्यायचा आहे आणि सुंदर अशी बॅग तयार होते आपली। बघायचे बंदसुद्धा किती छानमध्ये तयार झाले आहेत। तर आता भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा नक्की। धन्यवाद।